गोळी भेटती, ती गोळी खाल्ल्याच्या नंतर त्या लोकांना नशा होती, त्या नशामध्ये ते काय करताय त्यांनाच कळत नाही. याच्यातील दोषींना कठोरात कठोर शासन व्हावे, यांना मरेपर्यंत जन्मठेप देण्यात यावी, ही छावा क्रांतीवीर सेनेची मागणी आहे. या दोन दिवसापूर्वी घडलेल्या दुहेरी हत्याकांडात ती गोष्ट समजून आली की सुजयदादा विखेंना काय बोलायचं होतं. येतं साईबाबांच्या नावाखाली रस्त्यावर झोपतं, इथं जेवण करतं. सुजयदादा विखे काही साई भक्तांना बोलले नव्हते. हे जे भिकार लोक येतात, हे जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक येतात, यांच्या बाबतीत त्यांचं वक्तव्य होतं, पण लोकांनी त्याला.
दोन दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये घडलेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी सर्वत्र संताप व्यक्त होत असताना छावा क्रांतीवीर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी देखील शिर्डी पोलीस स्टेशनचा नव्यानं पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक गलांडे यांना निवेदन दिलं असून शिर्डीमधील पॉलिसी करणारे कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत, तसेच पॉलिसीवाल्यांमुळे शिर्डीमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यावर आळा घालण्यासाठी लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करत यातील काही पॉलिसीवाले गुन्हेगार असून त्या संदर्भात युवा नेते सुजय विखे पाटील यांची भेट घेऊन पॉलिसी कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे याचा पाठपुरावा छावा क्रांतीवीर सेनेकडून केला जाणार असल्याचं म्हटलंय. शिर्डीमधील विविध गुन्ह्यांतील पसार झालेले आरोपी यांना लवकरात लवकर पकडून अटक करण्यात यावी, तर दुहेरी हत्याकांडातील आरोपी यांना थेट जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं करण्यात आली असून शिर्डीमध्ये लहान लहान मुले व्हाईटनर व मेडिकलमध्ये मिळणाऱ्या विविध प्रकारच्या गोळ्यांच्या आहारी गेली असून त्या गोळ्या व व्हाईटनर यांना कोण देतं याची सखोल चौकशी करून त्या पुरवठादार, दुकानदार व मेडिकल यावर देखील कठोर गुन्हे दाखल करण्यात यावेत. शिर्डीमधील अवैध धंदे, मटका दारूचे दुकाने लवकरात लवकर बंद करण्यात यावी अशी मागणी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे, शहर अध्यक्ष संदीप गुंजाळ, शिवसेना शिर्डी समन्वयक नानक सावंत्रे, युवा तालुका अध्यक्ष नितीन अनारसे, संदीप वाघ, राहुल शिंदे, माऊली शिंदे, उद्धव कटारे, कृष्णा गायकवाड, संतोष भराटे, संतोष सोनवणे, सुशांत कुदळे यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
दोन दिवसापूर्वी जे दुहेरी हत्याकांड शिर्डीमध्ये घडलेलं आहे त्या संदर्भात आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जे आतापर्यंत जे गुन्हे शिर्डीत घडले ते गुन्हे हे पॉलिशवाले पॉलिशवाले जे आहे शिर्डीतील यांच्याकडून गुन्हे घडले गेलेले. तेव्हा लवकरात लवकर शिर्डी पोलीस स्टेशननी त्या पॉलिशवाल्याला आळा बसावा आणि ती पॉलिसी शिर्डी शहरात बंद झाली पाहिजे. आणि जिल्ह्याचे डॅशिंग नेते माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी वक्तव्य केलं होतं की शिर्डीतील मोफत अन्नदान बंद झालं पाहिजे, तर ते खरोखर बंद झालं पाहिजे. हे दोन दिवसापूर्वी घडलेल्या दुहेरी हत्याकांडात ती गोष्ट समजून आली की सुजयदादा विखेंना काय बोलायचं होतं, ते बंदच झालं पाहिजे जेवण. कोणी येतं साईबाबांच्या नावाखाली रस्त्यावर झोपतं, इथं जेवण करतं. सुजयदादा विखे काही साई भक्तांना बोलले नव्हते.
हे जे भिकार लोक येतात, हे जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक येतात, यांच्या बाबतीत त्यांचं वक्तव्य होतं, पण लोकांनी त्याला वेगळ्या पद्धतीचं वळण दिलं. तर तसं घडू नये आणि लवकरच आम्ही माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांची भेट घेणार आहे. जिल्ह्याचे नेते सुजयदादा विखे पाटील यांची सुद्धा भेट घेणार आहे आणि यांना सांगणार आहे की पॉलिसी बंद झाली पाहिजे. आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेलं आहे आणि जे इतर काही गुन्हे घडलेले अगोदरचे, त्या गुन्ह्यातील आरोपी देखील फरार आहे. ते आरोपीसुद्धा शोधण्याचं काम, त्यांना पकडण्याचं काम लवकर शिर्डी पोलीस स्टेशनने केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे जे दुहेरी हत्याकांड घडलेलं आहे याच्यातील दोषींना कठोरात कठोर शासन व्हावे, यांना मरेपर्यंत जन्मठेप देण्यात यावी, ही छावा क्रांतीवीर सेनेची मागणी आहे आणि आम्ही आमच्या मागणीशी ठाम ठाम राहणार आहे. आणि जे व्हाईटनर भेटतं ते कुठल्याही दुकानात भेटतं, ते कुठल्या दुकानात भेटतं, कोण कोण ठेवतं याच्याकडे सुद्धा शिर्डी पोलीस स्टेशनने लक्ष दिलं पाहिजे. आणि जे गोळी भेटती ती गोळी खाल्ल्याच्या नंतर त्या लोकांना नशा होती, त्या नशामध्ये ते काय करता हे त्यांनाच कळत नाही. आज कोणाची आई बहीण असेल, आज जे लोक संस्थांना ड्युटीला निघले त्यांच्या घरच्यांनी विचार केला होता का आमच्या घरचे आज मयत होतील, ही गोष्ट घडल म्हणून? त्यांनी तरी विचार केला होता का आपल्यावर आज हे संकट येईल म्हणून? तेव्हा कुणी साई भक्त रात्र रातोरात फिरतात, तेव्हा हे जे व्हाईटनर ह्याच्या गोळ्या काही भेटतात याच्यावर शिर्डी पोलीस स्टेशनने लवकरात लवकर लक्ष देऊन ह्या दुकानदारांवर सुद्धा कारवाई केली पाहिजे. आणि शिर्डीतील सर्व अवैध धंदे बंद झाले पाहिजे, दारू धंदा सुद्धा बंद केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मटका मटका मटक्याचा धंदा जोरात चालू आहे शिर्डीमध्ये, हा मटक्याच्या धंद्यावर सुद्धा शिर्डी पोलीस स्टेशनने आळा बसवला पाहिजे. आम्ही हे सर्व निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे आणि हे निवेदन आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. जय छावा.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.